विधानसभेच्या या निवडणुकीच्या प्रचार सभेला आपले लाडके उमेदवार माननीय राजेंद्रजी मुळक साहेब, आमचे काका नरेशजी बर्वे, प्रहार पक्षाचे नेते रमेश भाऊ कारेमोरे, सोबत आताच ज्यांनी आपल्याला संबोधित केलं असे माननीय हरीश भाऊ उकेजी, शंकर काका चहांदेजी आणि या विचार मंचावर उपस्थित या तालुक्याच्या सभापती, या गावच्या पंचायत समितीच्या सदस्या सोबत आमच्या माजी सभापती निमोनीताई, आपलं कावळेताई आणि विचार मंचावरील संपूर्ण माझी मान्यवर मंडळी, कारण वेळ फार अपुरा आहे बंधूंनो, आणि या गावचे सर्व माझे आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नागरिक बंधूंनो, या विधानसभेची निवडणूक ही खरी अर्थाने परिवर्तनाची ही निवडणूक आहे आणि परिवर्तन हे झालंच पाहिजे, कारण कित्येक वर्षानुवर्षे, आज 5-10 वर्षाचा काळ नाही तर या मागच्या 20 वर्षाच्या काळामध्ये आपण या गावचा, या विधानसभेचा, या तालुक्याचा काय या आमदारांनी विकास केला हे आपण सर्वजण जाणता आणि स्पष्ट रूपाने आपण बघता. हे जे जुनी कामठी गाव आहे म्हणजे गाडेघाट आणि जुनी कामठी, या गाडेघाट आणि जुनी कामठीमध्ये प्रफुल्ल भाऊ इथे उपस्थित असेल, मला असं वाटत नाही की मागच्या 20 वर्षामध्ये एकदा तरी आमदारांनी या गावला व्हिजिट दिली असेल. पण जेव्हा जिल्हा परिषद साहेब 2020 मध्ये बसली आणि आपल्या नेतृत्वात आदरणीय केदार साहेब आणि माननीय मुळक साहेबांच्या नेतृत्वात या पारशिवनी तालुक्यामध्ये आणि या टेकाडी जिल्हा परिषद सदस्य म्हणून रश्मी बर्वेला अध्यक्ष पद जेव्हा मिळालं तेव्हा जुनी कामठी या गावामध्ये आपण जेव्हा विकासाची कामं केली तेव्हा मात्र या आमदाराच्या पोटात दुखायला लागलं आणि एकावर एक एकावर एक, फक्त विकास कामं म्हणून नाही तर साहेब ज्या ज्या ठिकाणी आपण विकासाची कामं दिली ते कामं थांबवण्याचा मात्र यांनी मोठा असा कर्तव्य केला. हे आहे म्हणतं स्वतःला GR पुरुष आणि विकास पुरुष. हा जो रस्ता असेल, भवन असेल बाबाचं, किंवा हे आता 10 महिन्या आपल्या या 2 महिन्याच्या आधी आपण या माननीय आपले प्रफुल्ल भाऊ आणि मीनाताई यांनी सांगितल्याप्रमाणे गावकऱ्यांच्या मागणीनुसार आपण इथे स्मशानभूमी शेड सुद्धा आपण इथे दिलेला आहे. पण हे सांगणं म्हणजे काही आपण गावकऱ्यांवर उपकार करणे नाही, हे आमचं कर्तव्य आहे, कारण तुम्ही दिलेल्या मताच्या भरोशावर आज आम्ही इथे बोलत आहोत आणि आमचं कर्तव्य आहे की ज्या क्षेत्रामधून आम्ही निवडून येऊ त्या क्षेत्रामधील जनतेच्या मागणीला पूर्तता करणे हे आमचं परम कर्तव्य आहे. उपकाराची भाषा आम्ही करत नाही. आणि तुम्ही 20 वर्षापासून इथे येता, 20 वर्षापासून आले की एक काम करत नाही, पण त्या कामाचं 10 वेळा तुम्ही मात्र भूमिपूजन करता, त्याचा फोटो तुम्ही वारंवार लावता, पण 5ही वर्ष उलटून जाते आणि दुसऱ्या वर्षी सुद्धा त्याच कामाचं भूमिपूजन होत नाही. पण 20 वर्षामध्ये एकही काम फत्त झालेलं नाही.
आज या टेकाडी, जुनी कामठी, गाडेघाट या गावामध्ये अनेक अशा समस्या आहेत, कारण WCL आपल्या बाजूलाच आहे, पण ग्रामपंचायत आमच्या जुनी कामठीमध्ये CSR fund आमचा येत नाही. ताईंनी बरेचशा मुद्दे आमचे कांद्रीमध्ये मगाशी आपली सभा झाली, आमच्या कन्हान शहर असो या WCL सारख्या या शहरामध्ये आमचे गावकरी धूळ माती खाईन, पण आमच्या गावच्या युवकांना रोजगार मात्र मिळणार नाही. खाली यांचे दलाल हे मधातली मलाई खाणार आणि आपापलं काम काढणार, बाकीची जनता नक्की. पण आज आपल्याला आपल्या परिवर्तनासाठी या विधानसभेमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि परिवर्तन करण्यासाठी आपल्याला मुळक साहेबांना बहुमताने निवडून आणायचं आहे. मुळक साहेबांना निवडून आणणे ही आपली गरज आहे, साहेबांची गरज नाही. रमेश भाऊ, आपण जे म्हटलं ते अगदी बरोबर म्हटलं आणि आपण सर्वजण जाणता या आमदारांना जर पाडण्याची खरी ताकद असेल ती कोणामध्ये आहे तुम्ही सर्वांनी सांगा. ती एकमेव म्हणजे राजेंद्र मुळक साहेबांमध्ये आहे, दुसऱ्यामध्ये नाही. आणि म्हणून जेव्हापासून आपल्या मुळक साहेबांनी फॉर्म भरला आणि जेव्हा आपले आदरणीय नेते केदार साहेब त्यांच्या पाठिंब्याला आले तेव्हापासून यांच्या पायाखालची जमीन ही सरकलेली आहे आणि हे अशके बेभान झालेले आहे की वाचाळ स्वतःला ॲडव्होकेट म्हणतात, स्वतःला सुशिक्षित म्हणतात, पण भाषा हे वाचाळ आणि अशिक्षितासारखी करतात. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि शिवीगाळ केल्याशिवाय ते थांबत नाही. तर शिवीगाळ माणूस जेव्हा करतो जेव्हा तो घाबरलेला असतो, स्वतःचा कॉन्फिडन्स जो हरवला असतो तो माणूस असा चित्र विचित्र वागत असतो. आणि त्यांना आता आपल्याला घरचा रस्ता दाखवायचा आहे आणि मुळक साहेबांना आमदार म्हणून आपल्या सर्वांना बघायचं आहे. त्यासाठी 20 तारखेला आपण बॅट या चिन्हावर मतदान करावं इतकी आपल्या सर्वांना मागणी मागते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.